आज आम्ही अशा ठिकाणी चाललो आहे जिथं जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज हे ध्यान साधना करायला यायचे. हे महाराजांचं मेन मंदिर लागतं, जे की पूर्ण कातळा कोरून काढलेलं आहे. आणि अशी मान्यता आहे, इथले लोक अशी म्हणतात की ना इथली एक गुफा आहे, ती इथून जर गेलं तर भीमाशंकरला निघते. भागवत धर्माचे बरेच अनुयायी आहे चंद्रडोंगरावर ध्यान साधना करतात. असं आहे ना, कातळात कोरलेलं गुहा आहे, त्यात राहता येते पूर्णभर. एक बिलकुल साफ पाणी रे. पण फॉग पण लई आहे आता, फॉग लई आहे. लवकर लवकर टेंट लावायला लागणार मला.
Right here, right with me. I can't shake that feeling that we said goodbye too soon.
अर भांडीची सरलो
धन्य आहे तुमचं, धन्य.
त्यात बनवायची का?
नाही बनणार राहू दे.
का नाही बनणार?
काही सारखे सारखे ब- बनव मग, बनव फिर. बढिया है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललेलो आहे कॅम्पिंग करायला. संतोष शेठ आणि मीच आहे. आम्ही सोबत आज टेंट घेतलाय. बऱ्याच वर्षानंतर त्याचा मी यूज करतोय आता. फक्त तिसऱ्या वेळा मी आता टेंट लावणार आहे. फक्त घेतल्यापासून जवळपास दोन वर्ष झाले त्याला घेऊन. आणि खायचं पियचं सामान सगळं, बॅग वगैरे सगळं घेतलेलं आहे. यावेळेस आम्ही प्लॅनिंग करून चाललोय आत्ता. प्लस ड्रोन पण आहे माझ्याकडं. वेदर एकदम क्लिअर आहे आज, एवढं काही नाही आहे, पाऊस नाही आहे, थोडाफार येतो आणि नंतर परत जातोय.
पाऊस नाही व्हायचा एवढा.
आज आम्ही अशा ठिकाणी चाललो आहे जिथं जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज हे ध्यान साधना करायला यायचे.
काय?
तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, मागं आहे भामचंद्र डोंगर. इथं भामचंद्र विद्यालय आहे, तिथं आम्ही गाडी पार्क केली आणि ह्या रोडने सरळ पुढे यायचं आपल्याला. इथं आहे ना कमान लागन, त्याच्या मागं आहे ना जस्ट एक हिरवा गेट आहे, तिथून आपल्याला आत जायचं आहे. आणि असा जंगल ट्रेक करत वर जातो आपण. मग सॉरी, हिरव्या गेटच्या आत नाही जायचं. इथून पुढं आले ना तिथं एक आत जायला रोड आहे, छोटासा रोड केलेला आहे, इथून आत जायचं आपल्याला.
मग ट्रेक स्टार्ट होतो आपला. बरेच लोक आलेले आज. आज नेमका शनिवार आहे, सॉरी रविवार आहे, त्याच्यामुळं थोडीफार लोक आलेली, जास्त लोकांना माहीत पण नाही हा एरिया. म्हणजे वरपर्यंत ॲक्सेस नाही गाडी जायला, त्याच्यामुळं कोण जास्त येत नाही इकडं. हो असं आहे ना, असंच आपल्याला वर चढायचं फक्त. जास्त काय ट्रेक मोठा नाही आहे, साधारण आपल्याला एक अर्धा तास लागेल फक्त वर जायला. जिथं आपल्या महाराजांचं मंदिर आहे आणि तिथून मग आपल्याला थोडं लेफ्ट साईड जाऊन असं वर घळीत जायचं आहे, मग थोडं वर चालायचं आहे. आणि आज आपण ते वर कॅम्पिंग करणार आहे थोडं. बघा असं आपल्याला असं सरळ वर जायचं अजून. आणि रोड्स वगैरे आहे, चुकाई चुकण्याचं कुठलेच चुकू नाही शकत तुम्ही तर.
सावळ्या घरचं जंगल कसलं होतं
सावळ्या घाटची हार्ड होतो राव ट्रेक, हा सोपा ट्रेक आहे.
आणि जंगल जंगल पण कसलं होतं ते.
जंगल पण वेगळंच होतं राव. इकडे एवढं काही नाही, इकडे लोक मग मॉर्निंग ट्रेकला पण येतात सकाळ सकाळ फिरण्यासाठी. वर पार भामचंद्र जातात. आमच्या घरापासून साधारण एक चौदा ते तेरा किलोमीटर अंतर आहे आणि पुण्यापासून साधारण एक तीस ते चाळीस किलोमीटर अंतर आहे आणि मुंबईपासून एक एकशे तीस किलोमीटर असेल. थोडा दम लागला आम्हाला म्हणून थांबलोय जरा. सावळ्या घाटला मी लास्ट टाइम गेलतो ना, त्यावेळेस ना जास्त ना ऊन होतं आणि क्लायमेट पूर्ण ड्राय होतं, त्याशिवाय पाऊस पण नाही पडला. आज क्लायमेट आहे ना कमीत कमी पाऊस पडलेला आहे, हिरवगार आहे, त्याच्यामुळे एवढा दम लागत नाही. थोडं थांबलो आम्ही इथं, अहो सरळ वर जायचं आपल्याला. ते गेलं ना एक चौथारा लागेल आपल्याला, तो चौथारा आहे आणि तिथून पुढे थोडा ट्रेकिंग.
असं क्लायमेट पाहिजे होतं त्या दिवशी.
हम्म असं क्लायमेट असतं ना ट्रेकिंग करायला जास्त दमत नाही माणूस. ज्यावेळेस ऊन असतं ना त्यावेळेस जास्त डिहायड्रेट होतं.
Another rainy afternoon, I don't know what I'm to do.
जेव्हा कधी पण असं तुम्ही ट्रेक करसाल ना त्यावेळेस असं क्रॉस चालायचं, असं ज्यावेळेस क्रॉस चालेल ना ज्यावेळेस क्रॉस चालेल ना त्यावेळेस जास्त दमत नाही माणूस. मग एकदम स्ट्रेट चाललं ना मग दम लागतो. थोडासा ट्रेक करून आलो आम्ही, इथे येऊन थांबलो आम्ही दगडापाशी. इथून आपल्या समोर भंडारा डोंगर, या साईडला जाधववाडी आहे. इथं हे जाधववाडीचं पाणी आहे आणि हे शिंदेवासुली एम I D C. इथून थोडंसं अजून चालायचं आहे, तिथं एक चौथारा आहे मग, आणि तिथून वर थोडा ट्रेक आहे. ते झेंडा आहे ना ते टॉपला यायचं आपल्याला एकदम. ऑनलाईन बरेच खाली आपण थोडं थांबू इथं, जरा दम लागला म्हणून थांबला मी इथं. संतोष शेटने चार किलोचं आपलं टेंट आहे.
फोर पर्सन नाही, मी थ्री टू पर्सेंट घ्यायला पाहा होता, मी जास्त मोठा घेतलाय. फक्त हवा आपला ते दगड बिगड सगळे भेटा पाहिजे प्रॉपर ठोकायला. टेंट बिंट उडून गेला आणि टाकायला जाईन मग नीट लावायला लागेल आपल्याला ते, कारण तीनदाच वापरलाय. ही चौथी बारी आहे बघ त्याची कॅम्पिंगची आमची. आता एकदा तर फेल झालं होतं आमचं कॅम्पिंग, आम्ही जुगाडमध्ये त्याला ठोकलं होतं. या साईडला आहे ना भंडारा डोंगरसारखं आहे ना, रोड्स नाही आहे, त्याच्यामुळं असं ट्रेक करत जायला लागतं आपल्याला वर. भंडारा डोंगराला पूर्ण विकास आराखड्यामध्ये खालून बार वरपर्यंत रोड आहे, त्याच्यामुळं ते शनिवारावर जास्त गर्दी असते. पण त्याच्या कम्पेअरिंग इथे गर्दी नाही होत, कारण ट्रेक करत जायला लागते. असं सरळ सरळ वर जायचं आपल्याला. थोडंसं अंतर आहे, जवळ आलंय तसं लय लांब नाही आता. तिथं कातळात कोऱ्याला महादेवाचं मंदिर आहे, टाकी बघ आहे तिथं, तो दाखवतो मी. पुढं आल्यानंतर असा दगडी चौथारा आहे. हा का, हा दगडी चौथारा कशाचा आहे, कसा मधी आहे, मला तर माहीत इन्फॉर्मेशन नाही आहे. जर का तुम्हाला माहीत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. आता मी इथून वर जाणार अजून. त्याच्या पॅरलल इथं एक समाधी होती, समाधी चौथारा काय माहीत नाही, ते काही मेन्शन वगैरे काय केलेलं नाही आहे, मग ते दाखवतो तुम्हाला. आणि इथून वर जायचं आपल्या अजून. असं दोन शेटची हाईट टायट झाली, टाईट झाली आज.
अरे नाश्ता न केल्यामुळे सगळी.
चल वर जाऊन मॅगी करू आपण. आम्ही आणलेली मॅगी वगैरे आणि ढोकळा पण घेऊन आलोय. चल लवकर, जवळ राहिले. टेंट जड आहे, सगळं जड आहे आमचं बॅग बिग, त्यामुळं दम लागतोय. सरळ आल्यानंतर इथं आपल्याला एक महादेवाचं मंदिर आहे इथून आत, आणि इथं कातळा कोरायला टाक आहे. दम लागला आम्हाला, बेंचवर बसू. मग मोठी मोकळी बॉटल आणलीत. हो इथं आहे ना पाणी, हो. विहीर स्वच्छ पाणी एकदम. मला वाटतं कातळा कोरलेलं आणलेलं आहे बघ, पूर्ण ते दगडात असं दगडातलं पाणी. कुंड एक घे ना त्यातलं काय अडचण तर पूर्ण भर एक बिलकुल साफ पाणी रे. माग एक तिथे टाका आहे, त्या टाकीचं पाणी पिऊ शकता. आणि इथे एक टाका आहे असं कातळात कोरलेलं, आणि असं इथं एक कातळात कोरल्याशी गुहा आहे डायरेक्ट रूम बनवलेला आहे आपल्याला इथं.
लोक भागवत धर्माचे लोक आहे ना, ज्ञान ध्यान साधना करतात इथं. इथं लोक असे राहतात. या साईडला आता जास्त पाऊस फुटला, त्याच्यामुळे आम्ही रेन कवर घातलाय. संतोष शेटनी पण घातला आणि आपला ड्रोन संतोष शेटनी दिलाय आणि बॅग मी घेतोय. तिथूनच थोडं पुढे गेले ना परत आपल्याला जे महाराजांचं मेन मंदिर लागतं, जे की पूर्ण कातळा कोरून काढलेलं आहे. आणि अशी मान्यता आहे, इथले लोक अशी म्हणतात की ना इथली एक गुफा आहे, ती इथून जर गेलं तर भीमाशंकरला निघते. इथून आपल्याला वर जायचे, इथं महाराजांची ती गुहा आहे. समजताना असे बेंचेस लावलेले, इथं बसून तुम्ही आराम करू शकता. हो, इथूनच अशा मंदिर आहे, कातळा कोरले पायरे आहे, असं वर जायचं आहे. तिथून लेफ्ट मारला की तिथं एक महाराजांचं मंदिर आहे आणि तिथं एक छोटीशी गुहा आहे. आता आता जास्त पाऊस वाढला, पाऊस जास्त पडायला लागलाय, पण ते जाऊन थांबू. मंदिराकडे आपण जाऊन आलो, त्याच्या पॅरलर आहे ना ती तशा विरगळी टाईप आहे आणि हे जरा मूर्त्या दिसतात दगडी. आणि हे काय झाड आहे ते? वडाचं आहे का? वड नाही, वडच आहे ना. हा, हे वडाचं झाड आहे. ह्याच्या जस्ट धरून असं ह्या पायवाटीने आपल्या वर जायचं, असं मग असं वर फिरायचं आहे आणि गळीतून वर जायचं. मग थोडंसं पुढं आल्यानंतर इथं प्रत्येक टाकं आहे आणि ते जरा रूम आहे वाटतं का, ते लोक राहतात ती इथं. भागवत धर्माचे बरेच अनुयायी आहे, असे भाम भामचंद्र डोंगरावर ध्यान साधना करतात. असं आहे ना, कातळात कोरलेलं गोवा आहे, त्यात राहता येते. मग इथं त्यांना पाणी, लाईट सगळी सोय आहे, असं नाही की एकदम कट ऑफ आहे पूर्ण. तसंच आहे ना भांडारा डोंगरावर पण खाली लेणी आहे, तिथे पण तसेच मी गोवा इथे. लाच दम लागलाय
करावं.
तसं मला पण लागलेला आहे, पण एवढं नाही लागला आज. अजून थोडंसं वर चढाई आहे, एकदम स्ट्रेट आहे, नाईन्टी डिग्री मध्ये वर जायचंय.
तू काय तरी तू खाल्ला असेल काय
मी मला वाटतं चहाच पिलो फक्त, मी नाही काय खाल्लं, चहाच पिऊन आलोय.
काय बोल.
चहा आणि आता आपण कॉफी पिलो आम्ही. आम्ही ढोकळा, मॅगी, हिल हे सगळं घेऊन चाललो वर आज. आज फुल आम्ही कॅम्पिंगच्या मूडमध्ये टेंट पण घेतलाय, प्लस मी मा गॅस, बारकी भांडी बिंडी सगळं घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण भामचंद्र डोंगरावर जाऊ ना त्यावेळेस तुम्हाला मी राईट साईडचे डेव्हलपमेंट आणि लेफ्ट साईडचे डेव्हलपमेंट दाखवतो. आणि हा भामचंद्र डोंगर जवळपास पन्नास किलोमीटर असा सरळ स्ट्रेट वांद्रा एंडपर्यंत आहे, जिथं आपण काल गेलो होतो वांद्रा तिथपर्यंत जातो हा. मग इकडून आणि मग भामास्कट डॅम आणि साईडनी पण त्या साईडनी पण डोंगर पूर्ण पन्नास किलोमीटरची. आणि हा जो खेड तालुक्याचा पॅच आहे ना मधला, हा पूर्ण अनएक्सप्लोअर आहे. तिकडे ना फिरण्यासारखं भरपूर आहे.
जसे डोंगर माथ्यावरून आहे ना पाणी पडतं ना, त्यांना आजपर्यंत अजून कोणची नावच नाहीये, मग कोणी एक्सप्लोरच नाही केलं, त्यांना नावं पण नाहीये. पण तुम्ही विचार करू शकता किती हिडन असतील ती जागा. बऱ्याच जागा तिथं बघण्यासारखं आहे, लोकांचं कल्चर बघण्यासारखं आहे. जर का तुम्ही इथं आले ना भामचंद्र, तर इथल्या लोकांचं कल्चर खानपान आणि जवळपास चाळीस तीस किलोमीटर पुढे जर गेले ना तिथल्या आदिवासी लोकांचं खानपान, तिथं म्हणजे आदिवासी पण ओपन पण आहे, पण सगळ्या कास्टचे लोक आहे, बारा बल बारा बलुते जातची, त्यांचं जेवण खाणं पिणं सगळं वेगळं आहे आणि ते खरं बघण्यात मजा येते मला.
I just miss you more than anything. It's way too quiet in the house. I'm just wasted on the couch. Guess I don't wanna feel anything. Wish you'd stay, stayed here beside me. This isn't how
finally आम्ही वर येऊन पोहोचलोय. वारा आहे जोरात, पॅन्ट सगळी भिजली माझी. थांबलो आम्ही जवळच आहे ना, तिथं आपल्याला झेंडा बघायला भेटतो. आवाज येतो का नाही काय माहिती, पण पाऊस आणि वारा जास्त आहे आणि चारी बाजूला फॉग आहे आता. तिथं आपण टेंट लावतो मध्येच, मध्येच टेंट लावू डायरेक्ट. टेंट थोडं वारा कमी होते, टेंट लावू, मग आपण मॅगी बनवू इथंच. स्टिक आम्ही जुळून ठेवलेली आहे. आता टेंट लावायचा आम्ही जागा इथं इथं निवडलेली, तिथं टेंट लावायचं आहे. पण फॉग पण लई आहे आता, फॉग लई आहे, लवकर लवकर टेंट लावायला लागणार आम्हाला.
it's supposed to be. Wish you'd stay, stayed here right with me. I can't shake that feeling that we said goodbye too soon. I know the hour's getting late. I shouldn't sit here contemplating. I just can't stop thinking about us. I won't forget a single thing from drunken nights to Sunday mornings and how you smile.
आमचा कॅम्प सेटअप झालेला आहे. फक्त फ्रंट फ्रंट साईडला ना दोरी लावायची, नाही लावली ना गरम जास्त होईल. हे नेमकं ना दगड शोधतो मी एक, मला दगड सापडा नाही इथं राव. आता चारी बाजूला फॉग बघू शकता तुम्ही, फुल फॉग झालाय आता. आता भारी वाटत ड्रोन फ्लाय करायला, फक्त पाऊस नाही पडा पाहिजे. दगड शोधतोय राव. आता आमचा प्लॅन मॅगी बनवायचा आहे. मॅगीला आम्ही सगळं आणलेलं आहे साहित्य. बाई बराच दिवस झालं चालू नाही केलं याला कधी. ते कुठे गेलं भांड? अर भांड्याची सरलो.
धन- धन्य आहे तुमचं, धन्य.
त्यात बनवायची का?
नाही बनणार राहू दे.
का नाही बनणार?
काही सारखे सारखे ब- बनव मग, बनव फिर. बढिया आहे.
झाली लागली वाट. आम्ही आलो कॅम्पिंग करायला आणि ना भांडच नाही आणलं मी. गाडीच आहे रे सगळं माया.
आता जाऊ द्या, घ्या थंड मग आता.
घ्या ढोकळा खाऊन. नशीब ढोकळा तरी आणलाय.
आता कच्च्या मॅगी खाऊन दिवस काढायला लागले.
ढोकळा आहे ना,
आणि
काय ढोकळा बघायला ते कच्ची मॅगी खातोय. आई शपथ. एक ट्राय करायचं का? ह्याच्यात बनवू आपण, ट्राय तर मारू.
बरं बघ देख.
थांब जरा, याला कपच असं घ्या पाहतो म्हणजे नाही का, असे मोठा कप. हे वहीन संत्या वहीन थोडी जरा सावकाश घ्यायला लागेल. हो लई गरम होतं हे. हे सक्सेस वहीन देत. हमको लग रहा है मॅगी, <laughs> जुगाड मॅगी. असं धरून ट्राय लागेल याला कवाचं पण. कप मध्ये बनवतो आता. उकळी येते त्याला. हो, गरम तर होतंय ना. पोट भागन,
थो- थोडाफार थोडाफार आधार.
पोट भागल्याशी मतलब आहे. अशी जुगाड मध्ये मॅगी बनवली आम्ही. संतोष शेटची बनली, शिजली नाही मॅगी. आता पाऊस लय वाईट येतोय राव, पाऊस लय जोरात येतोय. ड्रोन व्यवस्थित ठेवलाय. या साईडने पाऊस आहे, या साईडने खरं तर. आणि तिकडं नशीब मी चांगला दगड ठेवलेला आहे, आणि इकडे पण एक चांगला दगड आहे. आणि ते झाडाला बांधलेलं, त्याचं काही नाही एवढं. मॅगी बनवली आम्ही आणि आता खातोय दोघं. पण लय वाईट पाऊस येतोय आता. त्या साईडचा टेंट असा असा इकडं आलाय डायरेक्ट. बाई वारं लय जोरात यायला लागलं राव. या साईडने खरं जास्त वारं आहे. टेंट असा मजबूत आहे, एवढा काही इश्यू नाही दादा. फक्त जास्त झालं ना डायरेक्ट आहे ना ड्रोन मागं ठेव, कोट घाल direct.
Two thousand years later.
आता या साईडला पाऊस कमी आहे, पण हा भयानक असं वारं येतंय. आमच्या टेंटला हलतोय आता. आम्ही आता पॅकिंग करायचा विचार केलेला आहे. मॅगी बनवली आणि आता निघायच्या मार्गात जरा तू थोडा पाऊस उतरला ना जरा, आता वही अख्खा टेंट वल्ला होईल आमचा.
Me, wish you'd stay.
Stayed here beside me. This isn't how it's supposed to be. Wish you'd stay, stayed here right with me. I can't shake that feeling that we said goodbye too soon.
झाला आमचा आता कॅम्पिंगचा सेटअप पूर्ण हे केला, कव्हर केला. आता चालू आहे ते साईडला एंडला जिथं आहे ना तिथं हे काय त्याला, अरे हे राहिलं ना, एक स्टिक राहिली राव, याला काय अडचण नाही. फक्त आमचं आहे ना ते राहिलं, ते झेंडा आहे ना ते जाऊ डायरेक्ट एंडला. आला मी हे आणलंय, थंड घेऊ, थंड म्हणजे थंड पिणार आहे आम्ही.
काय
संत शेठ कसा आला एक्सपिरियन्स? लय वाईट राव. पाऊस नव्हता या साईडला एवढा दिवस झाले आणि अचानक एवढा पाऊस आलाय. दुःख पण आहे राव, ड्रोन नाही फ्लाय करता येणार मला इथं आता.